हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे spring roll, Paneer spring roll. तर मी ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मी पनीर घेतलेलं आहे आणि चीज घेतलं आहे आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि कढई गॅसवर ते गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे आणि जे पनीर होतं त्याला मी आता बारीक चिरून घेतलेलं आहे हाताने आणि चाट मसाला लागणार आहे आपल्याला, तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आणि कांद्याला मी चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे, तेलामध्ये लालसर झाला आहे कांदा. त्याच्यानंतर मी थोडा कोथिंबीर टाकला आहे आणि जे पनीर आपण बारीक केलं होतं हाताने, कारण पनीर नरम पनीर नरम असतं तर हातानेच बारीक होऊन जातं. आणि आता याला चांगलं फेवर फे हे करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं आहे, कढईमध्ये व्यवस्थित फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात मसाला ॲड करणार आहोत. तर चाट मसाला टाकला आहे मी. चाट मसाला जर नसला तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता, थोडा चटपटा टेस्ट येतो म्हणून. आणि मीठ टाकले स्वादानुसार. त्याच्यानंतर आपण मसाले वापरणार आहोत. तर थोडीशी मी आता हळद टाकते आणि मग नंतर लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि आता धने पावडर टाकली. तर हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत कढईमध्ये व्यवस्थित. आता ही अंडा भुर्जीसारखी दिसते, पण ती अंडा भुर्जी नाही आहे, पनीर भुर्जी झाली आहे तयार. म्हणजे जे आपण पनीर स्प्रिंग रोलमध्ये मसाला भरतो तो मसाला आपला रेडी झालेला आहे. आणि लहान मुलांना हे खूप आवडतात. तर मी पण माझ्या मुलीच्या म्हणजे इशूच्या टिफिनकरिताच बनवते. तर बघा आता हा मसाला तयार झाला, याला थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचा आहे आपल्याला. थंड झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये चीज असं किसून टाकणार आहे किंवा तोडून तुकडे करून सुद्धा टाकू शकता. तर आता हे थंड होतं तोपर्यंत आपण मैदा तयार करून घेणार आहे, ज्याच्यासाठी आपल्याला मैदे म्हणजे ते रोल बनवण्याकरता ज्या पोळ्या लागतात त्याच्याकरिता आपल्याला मैदा लागणार आहे. तर मैदा कसा करायचा पातळ ते बघून घ्या तुम्ही. तर मी आता एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये मी मैदा टाकला आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाट वाटी मैदा टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकायचं असेल तर टाका, मीठ नाही टाकलं तर चालतं, पण मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता याला व्यवस्थित करून घ्यायचं, जास्त घट्ट पण नको, जास्त पातळ पण नको आपल्याला.
तर आता आपला मैदा अजून तयार नाही झाला, याला व्यवस्थित घाटायचं आहे, म्हणजे चांगलं गाठ वगैरे सगळं फुटायला पाहिजे म्हणून. आणि आता याला बघायचं कसं तयार झाला आहे का नाही ते मी तुम्हाला दाखवते. तर एक चमचा घ्यायचा आहे, गोल चमचा, पळी असते आपली ती भाजीची किंवा वरणाला वापरतो आपण, ती पळी घ्यायची आहे. आणि ती पळी याच्यामध्ये कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते, ते बघून घ्या व्यवस्थित, म्हणजे तयार झालं आहे का नाही समजतं आपल्याला. तर उलटी पळीवरती अशी एक रेष ओढून बघायची, ती जर एकमेकाला टच झाली तर समजायचं नाही तयार झालं आहे. तर माझा अजून नाही तयार झाला आहे, मी थोडंसं मैदा परत टाकला आहे, परत घ घाई केलेलं आहे, मिक्स केलं आहे. आता बघते मी, तर माझ्या आता तयार झालेलं आहे, कारण रेष अजिबात भिडली नव्हती एकमेकांना. आणि आता तयार झालं आहे, तर आपल्याला आता याला गाळून घ्यायचं आहे. तर पुरणाची मी गाळण घेतलेली चाळण, त्याच्यामधून मी मैदा चाळून घेतला. तर बघू शकता गाठा किती निघले त्या, कारण एक पण गाठ नको याच्यामध्ये. तुम्ही चहाच्या चाळणीसुद्धा चाळू शकता. आणि आपल्याला नॉनस्टिक तवा पाहिजे, नॉनस्टिक तव्यावरतीही चिटकत नाही म्हणून तोच तवा आपल्याला पाहिजे, आपला चपातीचा तवा नको आपल्याला. तर याच्यामध्ये अशा प्रकारे आपण मैदा टाकून घ्यायचा आहे आणि सगळीकडे फिरवून घ्यायचा आहे. आणि हा तव्यावरती सगळीकडे मैदा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जो एक्स्ट्रा मैदा आहे तो काढून घ्यायचा आहे आपल्याला परत.
आणि कमी गॅसवरती, एकदम लो गॅसवरती याला सगळीकडनं असं शेकून घ्यायचं आहे. जे दांडे असते त्याने पकडायचं. तर तुम्ही बघू शकता कसं व्यव तयार होतं ते. आणि आता आपलं रेडी झालं आणि याला काढायचं कसं आहे, गरम गरमच याला काढायचं आहे, थंड झाल्यावरती निघत नाही, चिटकून जातं, म्हणून याला गरम गरमच काढायचं. साईडने चाकूने थोडंसं असं काढायचं आपल्या पद आपल्या यानी, म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजतं ते काढायचं कसं ते. तर असं साईड साईडने चाकू टाकायचं आणि काढायचे. बारीक काहीतरी वस्तू घ्यायची, सुई वगैरे जरी घेतली तरी चालेल आणि सुईने पण व्यवस्थित निघतं. तर माझं थोडंसं साईडने फाटलं आहे, पण झालं आहे रेडी. तर आता हे बघा, अशी आपण याला तयार करून घेतलेली आहे पोळी. तर याच्यावरती आपण याला आता याला एक ताटामध्ये ठेवायचं आहे आणि याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे, कारण याच्यावरती आपल्याला अजून ठेवायचं आहे म्हटल्यावरती चिटकायला नको एक दुसऱ्याला, म्हणून याच्यावरती थोडं कोरडं असा मैदा टाकायचा आहे. आणि आता याला साईडला ठेवलं आहे. आणि आपली पनीरची पण जे मसाला होता तो थंड झालेला आहे, याच्यामध्ये आता आपण चीज खिसून टाकणार आहे. तर मी चीज आता किसून टाकते याच्यामध्ये आणि चीजला असं खिसून टाकलं, त्याच्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण रोल बनवायला घेणार आहोत. तर हे बघा तयार झालं आहे आणि मी पोळी ठेवली पोळी पाटावरती आणि त्याच्यामध्ये मी असं म मध्यभागी ठेवणार आहे पनीर. जेवढा आपल्याला वापरायचा मसाला तेवढा आपण वापरू शकतो, किती मोठा रोल पाहिजे. तर हे बघा असं ठेवायचं आणि चिटकवायचं कसं ते पण मी दाखवते. तर दोन्ही बाजूने जे आपला थोडासा मैदा उरलेला असला किंवा नसला उरला तर तयार करायचा, दुसऱ्या वाटीमध्ये वल्ला करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने असं चिटकवायचं आहे आणि रोल असा तयार करून घ्यायचा आहे. तर माझा बघा असं दो झालेलं आहे तयार रोल. आणि मी आता गरम करायला म्हणजे गरम करायला तेल ठेवलं तर कढईत तेल पण तापलं आहे आणि आता मी रोल फ्राय करून घेते, कारण मला खूप घाई आहे, गडबड आहे, म्हणजे इशिताचा टिफिन द्यायचा आहे मला, म्हणून मी पटापट पटापट असं व्हिडिओ तयार केला आहे आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि नसेल आवडले तर ते कारण पण सांगा का का नाही आवडली, माझी काही चूक झाली असली तर, म्हणजे मी सुधारू शकते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्ही मला नक्की सांगा. आणि माझी व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जावा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर अशा प्रकारे पनीर रोल आपण घरच्या घरी पनीर स्प्रिंग रोल तयार करू शकतो.
तर मी आता बघा तुम्हाला आवाज ऐकवते किती कुरकुरीत असे झाले ते.
तर बघू शकता तुम्ही किती छानसे झाले. आणि मी तुम्हाला तर फ्रेंड्स, मी तुमच्याबरोबर spring roll paneer spring रोलची recipe share केलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि नसेल आवडली तरी पण सांगा मला, माझी काही चूक झाली असली तर मी तुमच्या म्हणजे कमेंटचा उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. आणि तुम्हाला माझे अजून कशी व्हिडिओ बघायला आवडतात ते पण मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एक छानशी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.